मध्यरात्रीच्या जोरदार पावसामुळे मुंबई विमानतळावरील काही पहाटेच्या फ्लाईट्स डायव्हर्ट करण्यात आल्या होत्या. नागपूरहून इंडिगोची फ्लाईट हैदराबादला डायव्हर्ट करण्यात आलेली होती. तर मुंबईमध्ये जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. तर जोरदार पावसामुळे मुंबई विमानतळावरील काही पहाटेच्या फ्लाईट्स डायव्हर्ट करण्यात आल्या होत्या. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्यासोबत आहेत. अभिषेक, ज्या फ्लाईट्स डायव्हर्ट करण्यात आल्या होत्या त्या संदर्भात काय अपडेट्स आहेत?
किरण, मुंबईमध्ये पाहायचं तर काही ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी झाल्याचं पाहायला मिळत आहे. मध्यरात्री 1 वाजल्यापासून मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली आणि त्या पावसामुळं मुंबई विमानतळावर जी विमानं उतरणार होती त्यांना कुठेतरी अडचणींचा सामना आपल्याला करावा लागला आणि त्यामुळे काही फ्लाईट ज्या आहेत त्या डायव्हर्ट करण्यात आल्या आहेत. त्यापैकी नागपूरवरनं इंडिगोची फ्लाईट जी आहे ती हैदराबादला डायव्हर्ट करण्यात आलेली आहे आणि ती आता पुन्हा मुंबईच्या दिशेनं आपल्याला रवाना झाल्याचं देखील कळत आहे. प्रामुख्यानं यामध्ये पाहायचं तर अनेक फ्लाईट्स डायव्हर्ट झाल्या आहेत, मात्र अद्यापपर्यंत याची एकूण माहिती जी आहे कोणत्या कोणत्या फ्लाईट्स डायव्हर्ट झाल्या आहेत ती नाही आहे. मात्र हे खात्रीलायक कळतं आहे की अनेक फ्लाईट ज्या आहेत त्या डायव्हर्ट करण्यात आलेल्या होत्या. एकूणच मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्या पावसामुळे फटका जो आहे तो प्रवाशांना देखील बसल्याचं दिसत आहे.
अगदीच धन्यवाद अभिषेक, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.